Hi friends, hashtag Manali Jedhe या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणि या ब्लॉगमध्ये माझ्यासोबत अजून कोण कोण आहे हे तुम्ही नक्कीच बघा. माझी मोठी लेक आरुषी, आज आरुषी आणि मी आणि ही माझी छोटी मुलगी ईशा, तर आम्ही तिघी मिळून तुम्हाला आज काहीतरी दाखवणार आहे. तर असंच बघत राहा व्हिडिओ आणि नक्कीच शेवटी आम्हाला कमेंट करून सांगा कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ. ठीक आहे, चला तर बघूया आज आम्ही काय बनवतोय. बघा हे आहे, आज हे आम्ही बनवणार आहोत. हा आहे आमच्या आरूचा tent house. आम्ही तिला सिक्स्थ बर्थडेला गिफ्ट केला होता आणि सध्या काही दिवसापासून तो बंद करून ठेवलेला. माझा किती दिवसापासून ते चालू होतं का मम्मी आपण tent house बनवूया, tent house बनवूया. तर आज फायनली तो दिवस आला आहे आणि आरू, मी आणि ही आमची छोटी ईशा, आम्ही तिघी मिळून आज tent house बनवणार आहोत. तर तुम्ही बघत राहा आम्ही कसा tent house बनवतोय. जर हे ठेव तिकडे, तर इकडे इकडे येतो, इकडे.
हा कसं करायचं?
या सगळ्या वेगवेगळ्या कर काट्या, मोठ्या वेगळ्या केल्या, सेम साईज वेगळ्या. इशू तू इकडे उभी राहा. ए ईशा
इकडे भाऊ, इकडे इकडे माझ्या बाजूला ये.
जा ताईच्या इथे जर ह्या छोट्या काट्या घेऊन तू इथे बस. हा, ह्या छोट्या काट्या घेऊन बस, इथे बस, इथे बस.
आता मोठी सगळ्यात मोठी ही वाली आहे सगळ्यात. मग ती खालती लावायची.
इशू इकडे हो, इकडे हो, इकडे बस तू. हा बसली ना? थांब, राहू दे, राहू दे, तिच्याकडून घ्यायला आरू मी हे घे.
ब्लू वाली तिच्याकडे
जा तिकडे रेडवाले दोन घे, तिकडे लाव, दोनच घे रेडवाले. हे घे.
हा कशी
तू कोणता घेतलाय बेटू? दाखव इकडे, तो इकडे दाखव.
छोटा आहे.
छोटा आहे ना? हे बघ, हाय हाय, हे घे, हा घे. थांब बेटू, चांगला व्यवस्थित. इकडे लाव, इथे लाव, तिकडे लाव. इकडचा राहू दे, इकडचा तर नाहीये ना. हो हा छान. बघ इथे रेड रेड ठेव, रेड ठेव, ब्ल्यू घे. असंच ना, चला असं. हे बघ, हे असं आलं पाहिजे.
नाही नाही, असं पाडायला पाहिजे ते.
तिकडे लाव.
मम्मा, नुसतं गेलं.
हो ती काठी दे, हे घे.
Hello friend, this is the
<laughs> इकडे इथे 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 उभी राहा, इथे उभी राहा.
Hello friend.
हे बघ इकडे इकडे इथे, हा इथे इथे बघून दे, तिथे बघ, तिथे बघ आणि बोल हॅलो फ्रेंड्स, बोल बोल हॅलो फ्रेंड्स, तुम्ही कसे आहे?
Hello friend. तुम तुम्ही तर हाय.
इकडे मागे जाऊन नाही, समोरच दिसते बाबू तू.
ते घरात व्यवस्थित.
इकडे ये, इकडे.
मामी,
ओ
माऊ, पाईप निघालं ना अजून कोणतं?
तर बघा असा आमचा फायनली tent house बनवून झालेला आहे. आणि ह्या बेलाने आमच्या बघा काय करून ठेवलंय. बेलानं आमची नुसती नख मारून मारून त्याला खराब करून टाकलंय. आता आता तो जितके दिवस चालेल तितका दिवस चालेल.
हो. अरे जरा जरा जरा.
त्या साईडला त्या काट्या तोडून टाकलेल्या आहेत आरूनी. एकदा जेव्हा तिला पहिल्यांदा नवीन नवीन घेतलेला, दोन महिनेही झाले नव्हते घेऊन, आणि तिने एक साईडची काठी तोडून टाकली होती. तिने आणि माझ्या बहिणीच्या मुलाने दोघं पण खेळत होते. कसे खेळत होते त्यांचं त्यांनाच माहिती. पूर्ण तोडून टाकली ती काठी. मग आता तिथे आम्ही जुगाड लावतो, त्या आपल्या दांडियाच्या काट्या आहेत त्या लावून आम्ही ते त्यांना तात्पुरतं खेळायला दिलेलं आहे. तर असाच जुगाड चालू असतो प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी. तर सध्या तो जुगाड आहे. खेळायला भेटतंय ना पोरांना, बस झालं, अजून काय पाहिजे.
तर हा ह्यांचा दरवाजा आहे, तो सध्या मी वरती बांधून ठेवते कारण आत बाहेर करायला जमत नाहीये त्या दोघींना. तर फायनली हा असा झालाय आमचा tent house. आणि इथे बघा बेला पहिली जाऊन बसणार आहे त्याच्यामध्ये. आणि माऊची गडबड चालू आहे, किती खेळणी टाकू आणि किती नको. हे बघा हा असा दरवाजा आहे, खाली मी त्यांना चादर टाकून दिलेली आहे खेळायला मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला आहे ह्यांची खिडकी, इथून आपण आवाज आहे. बघा बेला कशी बघते, मस्त लिहिलंय माय ब्युटिफुल युनिकॉर्न. आरुला ना युनिकॉर्न खूप आवडायचं म्हणून आम्ही तिच्या सहाव्या बड्डेला तिला हे गिफ्ट केलं होतं आणि तेव्हापासून ती खूप छान खेळत होती. पण आता आता झाले थोडंसं खराब. आता ही आहे दुसरी विंडो, ही बघा. <laughs> हाय माऊ.
हाय.
तर आता माऊला पण खेळायला छान झाले ते. आणि हा आहे त्यांचा दरवाजा, इथून बघतायत दोघी जणी. तर दरवाजा सध्या मी बांधून ठेवलाय वरती, नको आरू खोलू, राहू दे. बेलाचे डोळे बघ किती डेंजर दिसतायत. <laughs> आणि या बेलाला ना त्या पोरींपेक्षा ते बघा, हे बघा, हे बघा कशी खेळते बघा. पोरींपेक्षा जास्त या बेलालाच खेळायचं असतं. हा, ह्या अजून दोन नवीन डॉल काढलेले आहेत आरुबाईनी. आरू तुझ्या डॉलचा ड्रेस दाखव, त्या त्या त्यावाल्या त्यावाल्या तो बनवलाय ना तू मगाशी मला दाखवला, मम्मी मीचा पण ड्रेस बनवला. हा दाखव जरा. हम्म, कशाने बनवलाय तो?
बलूननी.
बलूननी बनवलाय. ही अशी आमची आरुताई फॅशन डिझायनिंग करणार आहे ती आतापासून. <laughs> डॉलवर फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते. तर बोलते हे बघ तिचे बॅक साईडला पण किती छान डिझाईन बनवली, दाखव बॅक साईड दाखव. हा वा मस्त रे, एकदम भारी बनवलाय तिचा ड्रेस. हा बॅक साईड आहे. आणि हा आमचा पोपट. काय काय बोलते, काय बोलते तू? हम्म हम्म काय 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 बोलते ईशा? नको मारू तिला, रडेल ती, नको मारू. काय काय एवढं काय झालं, काय झालं, काय केलं बेलाने? नको नको देऊ फटका तिला इशू. <laughs> काय बोलते काय माहिती. ए बोबड्या, ताईला का मारलं पण तू? तिला ओरडता ओरडता ताईला का मारलं?
मी पण येऊ? चल.